यांच्यासाठी आपण सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहून 2 मिनिटांची श्रद्धांजली आपण देणार आहोत. आमच्या समस्याकडे लक्ष वेधण्यासाठी आपण डिसेंबरमध्ये त्यांना या ठिकाणी बोलवणार आहोत. आणि ज्या वेळेला आपल्याला सूचना दिली जाईल, कार्यक्रमाचं आयोजन केलं जाईल, त्यावेळेस आपण तिथं लाखोच्या संख्येने एकत्र येणार आहोत. एवढंच मी या प्रसंगी बोलतो. या ठिकाणी आपण 5 जण मी नाव घेणार आहे. आमचे जे चारही बिशप आहेत.
तू डरता है, तेरे लिए वो लड़ता है. ना रथ ना घोड़े, ना रथ ना घोड़े विजय दिलाएंगे.
टाळ्या टाळ्या वाजवा आपण.
जब साथ है मसीहा, जब साथ है मसीहा, जीत हम जाएंगे.
टाळ्या वाजवा सगळे आपण, टाळ्या वाजवा.
जब साथ है मसीहा, जीत हम जाएंगे, जीत हम जाएंगे, जीत हम जाएंगे, जीत हम जाएंगे, हम फतेह पाएंगे. उसके लोगों को जो भी कोई ललकारता है, बच्चे से फिर वो ही बलवान को मारता है. उसके लोगों को जो भी कोई ललकारता है, बच्चे से फिर वो ही बलवान को मारता है. दाऊद जैसे गोलियत, दाऊद जैसे गोलियत हम हराएंगे. जब साथ है मसीहा, जब साथ.
समाज म्हणून समजलं जाते, मात्र पण आता रस्त्यावर उतरायची ख्रिश्चन समाजाला वेळ आलेली, काय असं काय असं?
गोपीचंद पडळकर या आमदाराने ख्रिस्ती समाजाच्या विरुद्ध गरळ ओकून जो सांगली या ठिकाणी प्रकार घडलेला आहे, ज्या महिलेने आत्महत्या केलेली आहे पारिवारिक कारणामधून किंवा जे इतर कुठलंही कारण असेल, ज्या कारणामधून त्या महिलेने आत्महत्या केलेली आहे, त्या महिलेला त्या परिवाराला हाताशी धरून जो जातीय रंग देऊन त्या समाजाला टार्गेट केलं जात आहे, त्यामध्ये त्यांनी डायरेक्ट म्हणजे मारहाण करणाऱ्यापासून तर खून करणाऱ्या व्यक्तीपर्यंत असं एक बक्षीस जाहीर केलेलं आहे, 4 लाख, 6 लाख, 7 लाख, 11 लाख रुपये. तर हे सर्व समाज माध्यमांवर उपलब्ध आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी ते समाजाला टार्गेट करण्यासाठी हे जे काही आचरण त्यांनी केलेलं आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही हे सर्व गोष्टी करत आहोत.
दुसरीकडे त्यांनी अशी देखील सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांशी भेटून धर्मांतर विरोधी कायदा हा आणावा अशी देखील मागणी त्यावेळेस करण्यात आली. म्हणजे कुठेतरी असं दिसतंय का की धर्मांतराचं श्रेय असं तुमच्यावर आरोप करण्यात येत आहे?
हो, ते असू शकतं आणि हा आज नाही, हा अनेक वर्षापासून आहे. सरकार, मायबाप सरकार जोही निर्णय घेईल या संबंधाने तो आम्हाला मान्य असेल, कारण या ठिकाणी कोणीही धर्मांतर करत नाही. परंतु जर सरकारची भूमिका समाजाच्या वतीने जेही असेल ते आम्हाला मान्य असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की गोपीचंद पडळकरसारखा व्यक्ती एक खुनाची सुपारी देत असून देखील सरकारचं, प्रशासनाचं त्याच्याकडे लक्ष नाही, ही एक मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. जर गोपीचंद पडळकरऐवजी विरोधी पक्षामध्ये असणाऱ्या कुठल्याही व्यक्तीने जर असं एखादं स्टेटमेंट केलं असतं तर आतापर्यंत तो जेलमध्ये असता. परंतु सरकारचं संरक्षण असल्यामुळं किंवा सरकारच बोलवतं धनी असल्यामुळं एक प्रकारे त्यांच्या माध्यमातून पडळकर अशा विकृतीपूर्वक भाषण करत आहे.
आज निषेध आंदोलन केलंय, पुढची भूमिका काय असणार आहे?
आज आम्ही निषेध आंदोलन केलेलं आहे. निषेध आंदोलना आम्हाला माहीत होतं की आम्ही कितीही रस्त्यावर आलो तर सरकार ऐकणार नाही, त्याच्यामुळं आज आम्ही प्राथमिक स्वरूपात हे निषेध आंदोलन केलेलं आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये त्यांनी ज्या ज्या पद्धतीने भाषण केलेलं आहे त्या सर्व गोष्टींना आम्ही एक तयार करून माननीय न्यायालय, उच्च न्यायालयाकडे आम्ही त्याच्यासाठी दाद मागणार आहोत आणि त्याला शिक्षा मिळवण्यापर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
ओके सर, काय नाव सर आपलं?
माझं नाव विजय निकाळजे, ख्रिस्ती कृती समिती, छत्रपती संभाजीनगर.
ओके.